सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर व माझ्या समोर जमलेल्या सर्व मित्रमैत्रिणींनो, माझे नाव रियान संतोष आगरे. माझ्या विद्यालयाचे नाव बहुजन हिताय हिताय विद्या मंदिर, आगरवांगणी. माझ्या वक्तृत्वाचे विषयाचे नाव विना सहकार नाही उद्धार हे आहे. विना सहकार नाही उद्धार हे केवळ एक घोषवाक्य नाही, तर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचे खरे चित्र आहे. महाराष्ट्रातील सहकारी चळवळीच्या माध्यमातून आर्थिक प्रगतीबरोबरच सामाजिक परिवर्तन देखील घडून आले. जागतिक सहकार दिन हा खऱ्या अर्थाने आपल्या या सहकार परंपरेचा आणि परिवर्तनाचा अभिमान आहे. देशांमध्ये, विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्राचे स्थान फार महत्वाचे आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून सहकार क्षेत्राचे योगदान देखील फार मोलाचे आहे. जागतिकीकरणाच्या काळात सहकार क्षेत्रासमोर फार मोठे आव्हान उभे राहिले होते. अशा परिस्थितीत सहकार क्षेत्राला बळकटी मिळवण्यासाठी विविध कठोर उपाययोजनांची गरज असते आणि अशा कठोर उपाययोजना वेळोवेळी करणे फार गरजेचे असते. असहकार आणि स्वार्थ हे मानवाच्या मूलभूत गुणधर्मांपैकी आहे. दुसऱ्या व्यक्तीशी, संस्थेशी, यंत्रणेशी आणि वातावरणाशी स्वतःचे स्वार्थ नसेल तर सहकाराच्या भूमिकेतून जाण्यास माणूस नैसर्गिकपणे कचरतो. असहकाराची भावना ही मानवाच्या मनात नेहमीच धावत असते. हीच असहकाराची भावना काढून टाकल्याशिवाय सर्वसमावेशक विकासाची कल्पना प्रत्यक्षात येऊ शकणार नाही. अशा वेळी त्याच लोकांमध्ये राहून, त्याच लोकांना सोबत घेऊन आणि त्याच लोकांच्या प्रगतीसाठी सहकारातून कामाचे डोंगर उभे करणाऱ्या नेत्यांचे फार कौतुक वाटते. विना सहकार नाही उद्धार हे एक प्रसिद्ध घोषवाक्य आहे, जे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सर्वांगीण विकासाचे रहस्य उलगडते. सहकार म्हणजे एकजुटीने, समान ध्येयाने आणि एकत्रितपणे काम करणे होय. हे केवळ एक वाक्य नसून तो एक विचार आहे, जो व्यक्ती आणि समाज यांना एकत्रित आणून प्रगती साधतो. सहकाराचे मूळ तत्व आहे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, जे संत तुकाराम महाराजांनी आपणास सांगितले आहे. सहकाराचे स्वातंत्र्यता, एकता, समानता आणि सामूहिकता ही चार वैशिष्ट्ये आहे. सह सहकारी संस्थांमधून ग्राहकांचे हित जपले जाते. अनेक शेतकरी मित्र एकत्रित येऊन शेती उत्पादन करतात आणि तो विकतात. तसेच महिला या बचत गटांच्या माध्यमातून आपले आर्थिक सक्षमीकरण करतात. या सहकारामुळे लहान शेतकऱ्यांना, उद्योजकांना एकत्रित येऊन मोठा आर्थिक फायदा मिळवता येतो. तसेच या सहकार्याच्या माध्यमातून आपल्या समाजात एकता आणि सामूहिकता वाढते. अनेक सहकारी संस्थांच्या माध्यमातून शासन आणि नागरिक यांच्यातील दरी कमी होऊन विकासाची नवनवीन धोरणे तळागाळात पोहोचतात. ही या सहकार्याच्या माध्यमातून सरकारने महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यास मदत केली आहे. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. तो कधीच एकटा राहू शकत नाही. त्याला नेहमीच इतरांची गरज भासते. या गरजेतूनच सहकार्याची भावना निर्माण होते. सहकार्य म्हणजे एकत्रित काम करणे, एकमेकांच्या कामात सहभागी होणे होय. या सहकार्याच्या माध्यमातून या सहकार्याच्या माध्यमातून सरकारने महिलांसाठी सक्षम बनण्यास मदत केली. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. तो कधीच एकटा राहू शकत नाही. त्याला नेहमीच इतरांची गरज भासते. या गरजेतूनच सहकार्याची भावना निर्माण होते. सहकार्य म्हणजे एकजुटीने एकत्रितपणे राहणे होय. या सहकार्याच्या माध्यमातून व्यक्ती, समाज आणि पूर्ण राष्ट्राची प्रगती शक्य आहे. सहकाराचे महत्व फार अनमोल आहे. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात सहकार्य हे फार आवश्यक आहे. शाळा, कार्यालय, कुटुंब तसेच आपल्या या राष्ट्र राष्ट्र इत्यादी स्तरांवर सहकार्य हे फार गरजेचे असते. कुटुंब हा सहकाराचा पहिला धडा असून कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांना मदत करतात, एकमेकांना प्रेम करतात आणि एकमेकांची काळजी घेतात. यातूनच आपल्या कुटुंबात सुख आणि शांती नांदते. तसेच तसेच शाळेत मुलेही एकमेकांना अभ्यासात मदत करतात, एकमेकांना कामात मदत करतात आणि खेळ खेळतात. यामुळे आपल्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना वाढते. तसेच आपल्या समाजातील लोक हे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यात मदत करतात. त्यामुळे आपला समाज विकास साधतो. समाजात टिकून राहण्यासाठी आणि प्रगती साधण्यासाठी मानवाला सहकार्याची आवश्यकता भासते. या म्हणूनच आपल्या समाजात विना सहकार नाही उद्धार ही म्हण प्रचलित झाली. ज्या सह ज्या समाजात सहकार आहे त्या समाजात प्रगती आहे आणि ज्या समाजात अधोगती आणि मतभेद आहे त्या समाजात अधोगती ही निश्चितच असणार.
आपण आज जे काही उभारले आहे त्यामागे आपण एकत्रित येऊन केलेल्या प्रयत्नांची ताकद आहे. जेव्हा शेतकरी शेती करतो तेव्हा गावातील संपूर्ण व्यक्ती एकत्रित येऊन एक अर्थचक्र चालवतात. या अर्थचक्रातील एक जरी घटक थांबला तरी पूर्ण व्यवस्था ही कोलमडून पडते. हीच सहकाराची जाणीव आहे. विना सहकार नाही उद्धार ही ही म्हण केवळ ग्रामीण भागापुरतीच मर्यादित नसून ती संपूर्ण क्षेत्रात तितकीच महत्वाची आहे. आता शिक्षण क्षेत्रच घ्या. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या एकत्रित सहभागाशिवाय शिक्षणाचा दर्जा उंचावता येत नाही. तसेच उद्योग क्षेत्रातही असते. मालक आणि कामगार यांच्या जर सहकार्य असेल तर उत्पादन वाढते आणि परस्पर विश्वास वाढतो. मित्रांनो, आपण सर्वजण एकत्र आलो, मनातील अहंकार दूर ठेवला आणि समा समाजाच्या हितासाठी कार्य केले तरच तरच राष्ट्राची प्रगती शक्य आहे. कारण एकता हीच खरी ताकद असते. कारण आणि एक्याचा उद्धार हा दुसऱ्याच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणूनच म्हटले जाते, विना सहकार नाही उद्धार.